जन वाचते प्राण सुमित्र गेला मोकलून उभ्या प्राण.
लक्ष्मणा व्यतिरिक्त माझा इथं जीव वाचणार नाही, कारण माझं लक्षच गेलं. लक्ष गेल्यावर मी राहून तरी काय उपयोग आहे? मग बरेच माणसं म्हणतात ना, जरा लक्ष लावून अभ्यास कर, जरा लक्ष लावून पोटी ऐक. पण आमची पोटी कशी आहे? सगळी पोटी झाल्यावर आरतीवाल्याला म्हणावं लागतं, घ्या आरती, म्हणजे झाली का काय पोटी? देहीची विदेही भोगू दशा. परमार्थाची साधना ज्ञानेश्वरी अथांगलेली, पण एखाद्या तरी ओबीचा अनुभव पाहिजे. बरेचसे ग्रंथ सांगितले पण अनुभव घेतला नाही. अनुभव आली या अंगा तो या जगा सांगत असेल. परमार्थाची साधना ही अनुभवाची, कारण विश्वास जो करी स्वामीवरी सत्ता. भगवंताची साधना फक्त याच्यावर विश्वास पाहिजे, म्हणून असणारी परमार्थ केल्याचं फळ प्राप्त आहे.
येतऊन येऊन अग्नी दिया जाळीला तत्क्षणी लोकालोकी जाडा घेऊन सुमित्रा.
ब्रह्मांड नायक रामप्रभू म्हणले नाही की मी आत्महत्या करीन. आत्महत्या करणं हे सुराचं मरण नाही. मी माझा स्वतःचा देह योग अग्नी प्रगट करीन आणि स्वतःला धावून घेईन. बाह्य लक्षण नाही, आंतरलक्षणाने जाळीन. माणसं म्हणतात का वरून चांगला आहे हो, पण आतून जळाय लागलेला आहे. माणसं म्हणतात वरून गार आहे पण आतून ताप आहे, याला म्हणायचं हरिताप. मग परमार्थाची साधना निर्गुण स्वरूपाच्या सूक्ष्म देहाचा मी अंत करीन, ब्रह्मांड नायक रामप्रभू बोलतात.
जेथे गेला लक्ष्मण तेथे स्वये जाईन, प्राण न राती अर्धक्षण करील गमन.
ब्रह्मांड नायक रामप्रभू बोलतात, ज्या मार्गाने माझा लक्ष्मण गेला त्याच मार्गाने मी जाईन. माझ्या लक्ष्मणाच्या व्यतिरिक्त मी अर्धा क्षण सुद्धा पाठीमागे राहणार नाही. याला म्हणायचं भाऊ, याला म्हणायचं भाऊ. इकडून महाराजांनी सांगितले ना का एक भाऊ वनवासात तर दुसरा भाऊ त्याचा बाटूक उपटायला. बरं झालं 14 दिवस गुतला. हे नाहीये. भावा भावानी कसं वागायचं, जावा जावानी कसं वागायचं, खरं रामायणाचं तत्व हे असं या ठिकाणी गावबा काका बोलतात.
जेवी सुख काष्ट जळे सर्वांग माझे तेवे वरपळे, गात्रे विकळ झाले सकळे, शरीर चळे काप.
ब्रह्मांड नायक रामप्रभू सांगतात, वाळल्याला लाकूड चुलीला घातल्यावर ज्याप्रमाणे जळत त्याप्रमाणे मी माझा देह जाळू लागलेले. माझ्या देहाला किंमत नाहीये. जर माझा लक्ष्मण नाही वाचला तर म्हणते रामाने वनवासाला भाऊ नेला आणि तिकडं मारून टाकला, हे अपशब्द माझ्यावर येतील. म्हणून ब्रह्मांड नायक रामप्रभू सुग्रीवजीशी बोलतात.
सुग्रीव म्हणे रघुनाथा ये बोलणे घडे सर्वता, तुझ विना राज्य भोगिता महादोष माता वाटती.
ब्रह्मांड नायक रामप्रभू असं म्हटल्यानंतर राजा सुग्रीव बोलू लागला, देवा तुमच्या व्यतिरिक्त राज्य करणं म्हणजे अधोगतीला जाणे, असा राजा सुग्रीव बोलतोय.
तुझ विना हे राज्य भोगणे ते जेवी अभक्ष भक्षणे, तुझ विना स्त्री सेवने मात्र गमना तो दोष.
तुझ्या व्यतिरिक्त राज्य करणं म्हणजे न खावा ते खाणे, आणि रामा तुझ्या व्यतिरिक्त संसार करणं म्हणजे मातेवर मातृगमन केल्याचं पातक आहे. याच्याकरता देवा संसार तुझ्या व्यतिरिक्त होणार नाही, असा राजा सुग्रीव बोलतो. वानर येऊन इथला माणूस एवढं बोलतो आणि रामायणातले सगळेच बोलते. एक निर्जीव बाण सजीव भरताला बोलू लागलेला आहे, हनुमंताला. निर्जीव बाण हनुमंताला बोलतो तरी हनुमंत त्याचा ऐकतोय. आणि आम्ही दोन दोन तास सांगून सुद्धा आडव्या पाडलेल्या पेंड्या अजून उभ्या राहिल्या नाही का.
तुझ विना जो विषय भोगा तो जाणवा क्षय रोग, कायचा संसार स्वर्ग नरक भोग भोगावा.
म्हणून रामप्रभूला राजा सुग्रीवाने सांगितलं, तुझ्या व्यतिरिक्त संसार करणं म्हणजे संसाराला टीबी नावाचा रोग होणे, याला संसर्गजन्य नावाचा रोग म्हणतात. मधी मधी आपल्याकडे आलता बघा 2 वर्षे कोरोना नावाचा रोग. माणूस शिकला की दुरावला. पहिलं माणसं शिकलं की राम म्हणायचे. आणि ज्या ज्या माणसाने, मी गेल्या वर्षी सांगितलं, ज्या ज्या माणसाने बैलाला मुंगसे घालून पाणी पाजलं त्या त्या बैलाला तरी भोकाडाचे मुंगसे होते. पण आपल्या बाजाराला पतीचीच मुंगसे आली, तोंडाला बांधायचे. कारण जैशी करणी वैशी भरणीय असं ग्रंथ करते गावबा काका बोलतात.
तुझ विना भोगणे सुख काऊन मरण फले देख. सांडुनी जाता रघुकुळ टिळक अकल्पना.
म्हणून सांगितलं, रामा तुझ्या व्यतिरिक्त भोग भोगणे म्हणजे विषय विषयाचा पडिपाड गोड परमार्थ लागे कडून विषय तो गोडू जीवाशी होईल. याच्याकरता देवा तुझ्या व्यतिरिक्त संसार करणं याच्या तथ्य नाही. राजा सुग्रीव बोलतोय.
तुझं सांडील रघुपती तेव्हाची आमाक्षिणा शक्ती रावण येवने शीघ्र गती गात निशिती.
जर तुझ्या व्यतिरिक्त राज्य केलं तर आमची शक्ती क्षीण झाली, नक्की रावण येऊन आम्हाला मारीन. रामा तुझ्या बळावर आम्ही रावणाच्या विरोधात उभा राहिलेलो. राजा सुग्रीव बोलतोय.
मरावे जे रावण हस्ते ते येथून सांडो दिहाते अनुसरण श्री रामाते केवी मागू ते परतावे.
जर सांगितलं, जर रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा रामा तुमच्या हाताने मेलेलं बरे.
स्वामी सारूप महाराज आंधळेवाडी वाचक.
असा असणारे दोन माणसं म्हणले बघा, काळनेमी एक म्हणला आणि सुग्रीव एक म्हणला. काळनेमी असंच म्हणला होता, रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा संताच्या हाताने मेलेलं बरे, कारण संताच्या हाताने मेल्यावर मोक्ष आहे. पण आता पाहतो मी कथा सांगणारा कोणी तिला लागू द्या माणसामध्ये डोळे गेले काय, रात्री तर लय मोठ्या मोठ्याने सांगत होता, हे जमणार नाही. कारण संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ जोडीला ही संताच्या चरणाचे रजकण तुम्ही असणारा अप्सरेच्या उद्धारामध्ये कथा ऐकली.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्रीराम ऐक सावधान, एकाकी निर्वाण करुण गापन तू रघुनंदन विवेकी.
सांगू महाराज, दोन माणसं मारुतीकडे पाठवा, कारण वरी जाऊन त्याला मनी नाही सोडवायला. एक माणूस वरी जाईन आणि खाली पडायला दोन माणसं आपले पाठवा. म्हणून ब्रह्मांड नायक रामप्रभूला सांगतात की एकाएकी रामा निर्माण करू नका. मारुती गेलाय म्हणजे रिकामा येणारा माणूस नाही, जातानी काहीतरी गुंती पडली असेल.
चला झाडापाशी जे असतील त्यांनी दोघ जणांनी इकडे यायचे.
द्रोण विचारित चित्ती
चला खाली घ्यायचं, चला.
निर्माण करावे निश्चिती. गेला आहे मारुती, तो कार्यसिद्धी प्रती साधिल.
म्हणून निश्चित रामा थोडा निश्चय करा. मारुती गेला म्हणजे काहीतरी कामच करून येणारा माणूस आहे, तो रिकामा येणारा नाही. आता जाताना पहा तुम्ही योजन सांगितली होती, 1.5 योजन, 3 लक्ष 10 शते अधिक 10 ते बडे मला सांगू का, 12 लक्ष ना, 12,40,040 कोस जाणे आणि डबल द्विगुणी म्हणजे 24,80,080 कोस एवढं अंतर हनुमंताला रातोरात करमायचं आहे. आम्ही शक्तीला गेलो तर म्हणतो 150 किलोमीटर राहून आलो म्हणजे आपली वावा करावा वाटती. एवढा वेग हनुमंतरायाचा होता. म्हणून मनोजवम मारुत तुल्य वेगम म्हणतात, कुणाला बी म्हणता येत नाही.
संधी लोटली तीन प्रहार, रात्र उरली एक प्रहार. आता येईल कपिंद्र औषधी भार घेऊनी.
म्हणून 3 प्रहार रात्र लोटली, एक प्रहार रात्र शिल्लक आहे. रामात मारुती गेलेला आहे, नक्की औषध घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. मला वाटतं त्या मारुतीने सुद्धा इकडे यावं. आता त्या मारुतीने महिला मंडळात बसू नये, कारण ब्रह्मचारी मारुती अलीकडे या.
हनुमान येथोनी गेला, क्षमाचर देखोनी राहिला. तेने विलंब लाविला, तो रीती वाहिला परते.
हनुमान ज्या अर्थी इथून गेलेला, काहीतरी घटणारा घोटाळा झाला असेल आणि घोटाळा झाल्यावरच पद जातं बडे महाराज, घोटाळ्याशिवाय निटोबा होत नाही. रातोरात हनुमंतराय गेलेले, काहीतरी अडचण असेल, याच्याकरता उशीर लागलेला असेल. हनुमंतराय पुढे या.
काही पडली असेल गुंती, क्षणी उठवी मारुती. आतुळ तयाची शक्ती ती जगती नाटोपे.
काहीतरी अडचण आलेली असेल, पण आतुरबळी हनुमंतराय ती गुंता बुजवल्याशिवाय राहणार नाही. संकटावर मात करणारे हनुमंतराय आहेत असा असणारा राजा सुग्रीव बोलतोय.
आदा आगाट आदाट दाटुगा महावीर, मुखी राम नाम निरंतर. तया कोणार्थ दुस्तर, कार्य सत्वर
अनाथ नटुका बलवान हनुमंतराय, एवढी शक्ती महान आहे, त्याच्या ताकदीची तुलना कुणालाच करता येणार नाही. अशा प्रकारचे असणारे वानर रामप्रभूला बोलू लागले.
ब्रह्मादिक दुर्ग शक्ती तोरिती पळतेल मारुती, ऐसे नाम वे रघुपती शीघ्रगती.
ब्रह्मादिक देवाला ज्याच्या शक्तीचं मोजमाप झालं नाहीये असा मारुती कामाला गेलेला रिकामा येणार नाही. आपला माणूस रिकामा येईल, दुकानावर जाय म्हणलं दुकान उघडं नसलं तर तिथंच बसणं मग. म्हणून हनुमंत तसला नाहीये, कारण सेवके करावे सांगितले काम, एवढं काम करणारे हनुमंतराय आहेत.
तो उत्तर दिशे भागी जैसी धगधगी तागी दिसता राहे लागी येता स्वामी देखिला.
थोडा थोडा थोडा. एवढ्यामध्ये रामप्रभू उठून उभा राहिले त्यावेळेला उत्तरेच्या भागी असा लाल बंबळ गोळा लक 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 करणारे हनुमंतराय बघितले, पण ओळखिले नाही. लाल दिसलं त्याला वाटलं सूर्योदय झाला की काय.
आधी हनुमंत दिसा उच्च पर्वत सबळ, देखो वानर पाळ एक शहर पळाले.
आधीच लाल बंबळ हनुमंतरायाचं शरीर आणि शेपटामध्ये बांधलेला पर्वत आहे. लाल बंबळ हनुमंतरायाचं शरीर आणि हनुमंतराय येऊ लागलेले इथं.
एकी उल्लंघिले गिरी कंदरे, एकी पर्वती शिखरे, एकी समुद्राचे तीरे वेगे उत्तर पळा.
काही काही असणारे समुद्र उल्लंघन करून पळू लागले, काही पर्वताला लढू लागले, काही झाडाला मिठ्या मारू लागले वानर. वानरांना भीती निर्माण झालेली, नक्की राक्षस मायावी आला म्हणून.
एकरी घाले कपटी, एकरी घाले दिकपुटी, एकी झाडा घातली मिठी, एकी संकटी पडले.
थोडा थांबवा. काही असणारे झाडाला मिठी घालू लागले, काही संकटामध्ये पडले, काही विचारात पडले. कोण असायला पाहिजे असा विचार वानर करू लागलेले.
एक भरले दाही दिशा, एक दाटला घसा, एक बोलावे न सहसा, एक दिसावा सांडे.
काही जणांचे घसे दाटले गेले, काहीला बोलता येईना, काहीच्या बोबड्या वळाल्या आणि काही आटखळून पडू लागले वानर.
एक सरसावले उदासी, एक वृक्ष हातावासी, एक गेहोणी पर्वताशी, समुद्र नाशी चालिले.
काही असणारे पळू लागले तर काहींनी हातामध्ये पर्वत घेतले.
आणि काही धीट होते ते.
पुढील वाचक सतकाले महाराज, तेलगाव खुर्द.
बघू म्हणजे संकट काय येते.
एकी मूळ
आणि सूचक गणेश महाराज वाशिंदे.
एक वळवल्या मुष्टी दात खाती करकराटी, एक वळाली पुच्छे भय सुष्टी.